CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
Kavathemahankal तालुक्यात कोंगनोळी इथं तरुण शेतकऱ्यांना अवकाळी पावसानं द्राक्ष बागेचं नुकसान झाल्यानं गेल्या महिन्यात गळफास घेऊन आत्महत्या केली होती. त्यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉ सुरेश भाऊ खाडे यांनी घटनास्थळी भेट देत कुटुंबियांचं सांत्वन केलं होतं. त्याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी, अजितराव घोरपडे, ज्येष्ठ नेते जयसिंगराव शेंडगे, युवा नेते प्रभाकर बाबा पाटील, सांगलीचे युवा नेते पृथ्वीराज भैया पवार इत्यादी नेत्यांनी सुद्धा सदर कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केलं. या भेटीवेळी पालकमंत्री नामदार डॉ सुरेश भाऊ खाडे यांनी सदर कुटुंबियास शासनाची मदत मिळवून देण्याचा शब्द दिला. त्यानुसार त्यांनी आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना शासनाच्या मदतीचा धनादेश सुपूर्त केला. यावेळी कवठेमहांकाळच्या तहसीलदार अर्चना कापसे, मंडल अधिकारी उत्तम कांबळे, तलाठी शिवाजी नरुटे, ग्रामसेवक Prakash Shipure, police head constable Subhash Padalkar, sarpanch Bhupal Patil, head constable Subhash Padalkar, sarpanch Bhupal Patil, उपसरपंच गणपती साळुंके, पोलीस पाटील सुवर्णा पाटील, ग्रामपंचायत सदस्य विजयकुमार कांबळे, माजी उपसरपंच संभाजीराव पाटील, माजी उपसरपंच हनुमंतराव पाटील, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब पाटील यांच्यासह मोठ्या संख्येनं शेतकरी ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री डॉ सुरेश भाऊ खाडे यांनी आत्महत्याग्रस्त कुटुंबियांची तात्काळ भेट घेत सांत्वन करून मदतीचा शब्द दिला. शब्द पाळल्याबद्दल संवेदनशील पालकमंत्री महोदयांचा ग्रामपंचायतीच्या वतीनं सदस्य विजयकुमार कांबळे यांनी आभार मानले. नुकसानग्रस्त द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना शासनाची मदत मिळावी यासाठी पाठपुरावा करावा अशी मागणीही केली. पालकमंत्र्यांनी लवकरच राज्य शासनाकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत दिली जाईल असं आश्वासनही दिलं आहे.